राम राम गंगाराम.
राम राम. काय चाललंय?
हा?
काय चाललंय?
काहीच नाही.
काहीच नाही.
काही नाही.
चहा पितो का?
नका.
का बरं?
मारूक नाही.
हा?
भूक नाही.
भूक नाही? अरे चहाला भूक लागते का?
हा.
चहा प्यायचा असतो.
हा. हं?
बस खाली. मग तू चहा पिऊन आला का?
हा.
चहा प्यायला का तू?
हा.
काय खाल्लं का चहामध्ये काय?
हा.
चहामध्ये खाल्लं का?
चहा प्यायला फक्त.
फक्त चहा प्यायला?
हा, आमच्या घरी इतके दिवस झाले अजून का नाही आले आमच्या घरी चहा प्यायला?
हा. यायचं आहे ना घरी तुझ्या पण चहा प्यायला.
मग चला ना.
हा जाऊया ना मग. थांब जरा, ही चहा पिऊ जरा. हा हा चहा तर पितोय मी.
मग प्या. मग प्या ना.
हा हे काय पितो बाबा हो. हम्म.
हं.
मग हा शाळेला सुट्टी आहे का?
हा.
हा शाळेला सुट्टी आहे का?
हा.
रविवार आहे ना म्हणून सुट्टी आहे का?
हा. हा.
उद्या शाळा आहे का?
हा.
उद्या मग जायचं का उद्या शाळेत?
हा. हा.
जायचं का?
हा.
हां. मग मम्मी काय करते घरी?
काहीच नाही.
काहीच नाही. अरे बापरे, बसली नुसती मम्मी.
हम्म.
हं?
हम्म.
मग जेवण नाही बनवत का?
हम्म?
जेवण नाही? अरे बापरे, मग हॉटेलला जेवायला जायचं का आज?
नाही.
मग
जेवलो होतो.
कधी?
पराठा खाल्ला, चहा प्यालो.
पराठा खाल्ला आणि चहा प्याला होय.
हं.
मग मला तरी आणायचा राव पराठा.
पराठा इकडे डिश मध्ये नाही आणती.
हा. हं?
डिश मध्ये नाही आणती.
अरे मग पिशवीत आणायचं आहे.
पिशवीत.
हा.
पिशवीत नाही बसत.
नाही बसत का? अरे बापरे, एवढा मोठा पराठा होता का? हा.
एवढा एवढा.
एवढा एवढा होता होय.
हा.
अरे असं नसतं बाबा, तू एकटा एकटा खातो ना मला.
तुम्हाला का?
हा.
मम्मीने देत नाही पिशवीत.
नाही देत का पिशवीत? अरे अरे अरे,
येऊ का गंगाराम? मला चहा आणि दूध पिशवी घ्यायची.
मग दूध पिशवी न्यायला आला का तू?
हा.
अरे बापरे, बरं बरं ये.
मी येतो हं.